इयत्ता अकरावी व बारावी मध्ये प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्याकरिता विद्याभारती विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय Digras येथे प्रवेश देणे सुरू. जनरल सायन्सच्या शिवाय विविध व्यावसायिक अभ्यासक्रम या शैक्षणिक क्षेत्रात उपलब्ध. अत्यंत माफक शैक्षणिक शुल्क. मारोरा, आर्णी तसेच दारव्हा येथील विद्यार्थ्यांसाठी माफक शुल्कात बससेवा उपलब्ध. नीट परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आनंदाची बातमी. विद्याभारती ज्युनियर कॉलेज येथे अकरावी मध्ये फिशरीसाठी प्रवेश उपलब्ध. त्वरा करावा, आजच शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. अधिक माहिती करिता संपर्क नितीन राऊत अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर, हेमंत दुबे त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथील एकशे साठ दिव्यांगांना वाटप होणार दुभंगलेले अवयव. पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून महाआरोग्य सेवा समितीचा अभिनव उपक्रम. तीस जून रोजी यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य सेवा समितीतर्फे Digras येथील जिजाऊ सांस्कृतिक भवन येथे निशुल्क कृत्रिम अवयव व इतर साहित्य वाटप शिबिर संपन्न झाले. Digras तालुक्यातील एकशे साठ दिव्यांगांनी या शिबिराचा लाभ घेतला. या शिबिरामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी दिव्यांगांची तपासणी करून दुभंगलेले अवयव किंवा नसलेल्या अवयवाचे मोजमाप घेतले. ज्या दिव्यांगांना कृत्रिम अवयवाची गरज आहे अशांना कृत्रिम अवयव देण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या वाढदिवसानिमित्त अभिनव असे सामाजिक उपक्रम तसेच शिबिराचे आयोजन Digras मतदारसंघामध्ये अविरत सुरू आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.